सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम. तर मी आज कुंकुम अर्चन करत आहे आणि कुंकुम अर्चन कसं करतात ते तुमच्याशी मी शेअर करत आहे. ते नक्की पूर्ण व्हिडिओ पहा आणि कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग मी आता काय काय साहित्य घेतलेलं आहे कुंकुम अर्चन करण्यासाठी तर पाहू शकता तुम्ही. तर इथे पाहू शकता आता श्रीयंत्र घेतलेलं आहे आणि ते पूजा मांडणी केलेली आहे. इथं आता श्रीयंत्र ठेवणार आहे मी याच्यावरती. आणि हे पाहू शकता आता आपल्याला इथं तुपाचा दिवा इकडं आपला रेगु रेग्युलर दिवा चालू आहे समयी. त्यानंतर आता इथं तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याआधी हळदी कुंकू अक्षदा आणि आपल्याला चालू करायच्या अगोदर परत दिवा दिव्याला असं हे करून घ्यायचं आहे, दिव्याचं म्हणजे पूजन करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही या प्रकारे. आणि परत अक्षदा वाहून इथे आपल्याला आता फूल अर्पण करून ठेवायचं आहे. नंतर दिवा चालू करायचा आहे. आणि कुंकुमार्चन करण्यासाठी कुंकू घेतलेला आहे आणि आणखीन लागलं तर आपण परत घ्यायचं. यानंतर पाहू शकता प्रसादासाठी खडीसाखर पाणी आणि इथं पंचामृत करून घेतलेलं आहे. हे कुंकू असं म्हणजे हे पंचामृत करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे पाणी आणि ते पाहू शकता फुलं, कमळाची फुलं, कमळगट्ट्याची माळ आणि फुलं या प्रकारे आता मी कुंकुमार्चन करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता आता पूजा वगैरे झालेली आहे. आता मी कुंकुमार्चन म्हणजे आता श्रीयंत्राला अभिषेक करून घेते. तर इथे पाहू शकता अभिषेक करताना अभिषेक करताना आपल्याला ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् असं म्हणून अभिषेक सुरू करायचा आहे. तर आता अदो अगोदर पाहू शकता तुम्ही जलानं अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. पुन्हा नंतर पंचामृतानं अभिषेक करत करायचा आहे. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी तर इथे पाहू शकता आता जे काय अभिषेक आहे ते करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला श्रीयंत्र स्थापन करायचे, म्हणजे खाली मी तांदूळ म्हणजे अक्षदा, त्यावरती हळदी कुंकू टाकलेला आहे आणि म्हणजे एक रास केलेली आहे आणि त्या राशीवरती आता मी श्रीयंत्र ठेवलं आहे. श्रीयंत्र ठेवल्याच्या नंतर आपल्याला कमळगट्ट्याची माळ घालायची आहे श्रीयंत्राला. आणि ते पाहू शकता जे काय आपल्याला देवीला प्रिय आहे कमळगट्ट्याची माळ का म्हणजे कमळाची फुलं, गुलाबाची फुलं, हे सर्व काही करायचे आहे. आता स्थापना झाल्यानंतर म्हणजे आपल्या आता मी दिवा प्रज्वलित केलेला आहे, जो काही तुपाचा दिवा आहे तो. त्यानंतर कमळाची फुलं पाहू शकताय. असं केलं ना की कमळाची फुलं उमल उमलल्या जातात आणि त्यानंतर अर्पण करून घ्यायचं आहे श्रीयंत्राला. हे या प्रकारे पाहू शकता तुम्ही फुलं अर्पण करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला फुलं सगळी काय अर्पण करायची आहेत, गुलाबाची फुलं वगैरे. आणि आपल्याला आता हे करायचं आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. तरी ते पाहू शकता या तीन बोटाने कुंकुमार्चन करायचं आहे.
ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
जे काय पहिलं आपलं बोट आहे आणि करंगळी आहे ती लावायची नाही, अंगठा आणि मधातली दोन बोटे लावून श्रीयंत्रांचं म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे. तर आपल्याला कुंकुमार्चन करताना मंत्र कोणता म्हणायचा आहे, तर जय ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, किंवा नवार्ण मंत्र म्हणायचा. नवार्ण मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा असं म्हणून आपल्याला कुंकुम अर्चन करायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही या प्रकारे माळ घेऊनही कुंकुम अर्चन एकशे आठ वेळा करू शकता. आणि त्यानंतर फुलं अर्पण करून घ्यायचं. इथे माझे कुंकुम अर्चन झालेलं आहे. त्यानंतर मी आरती वगैरे करून घेणार, खडी साखरेचा नैवेद्य असं अर्पण करणार आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं ते नक्की करा सांगा. तर यापुढे पहा.
हलायुधं गोवर्धनं ऋषिकेशं वैकुण्ठं पुरुषोत्तमं विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरि दामोदरं श्रीधरं च वेदाङ्गं गरुडध्वज अनन्तं कृष्णं गोपालं जप्तो नास्ति पातकं गवाकोटिप्रदानस्य अश्वमेधशतश च. श्रीगणेशाय नमः. श्रीनिरुवाच. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कुलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते.
सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. अद्यंतरहिते देवी अद्यशक्ती महेश्वरी योगे च योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूल सूक्ष्मे महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेश्वरी जगन्मातार महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मातार महालक्ष्मी नमस्तुते. महालक्ष्मी अष्टकं स्तोत्र पठति भक्तिमन्नारः सर्वसिद्धी आपनोति राज्यं प्राप्तिति सर्वदायिका. कले पठन नित्यं महापापी विनाशनं द्विकालाय पठन नित्यं धनधान्य समन्विता त्रिकालाय पठन नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवे नित्यं प्रसन्न वरद शुभः. इति द्रकृता श्री महालक्ष्मी अष्टकस्तवं संपूर्णं. महालक्ष्मी अर्पणमस्तु. शुभं भवतु.
तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, माझं कुंकुमार्चन झालेलं आहे. कुंकुमार्चन म करत असताना महालक्ष्मी अष्टक, नवार्ण मंत्र, महालक्ष्मी मंत्र, परत स्त्रीसूक्त आणि म भगवान विष्णूंचं अठ्ठावीस नावे मी असे म्हटलेले आहेत आणि त्यानंतर आरती वगैरे करून नैवेद्य अर्पण केलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी पूजा कशी वाटली ते नक्की सांगा. आणि तुम्हाला सांगू का, हे शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमाला कुंकुमार्चन करायचं आणि दररोजचंही आपण मंदिरामध्ये जर श्रीयंत्र ठेवलेलं आहे ना, त्यावरती कुंकुमार्चन दररोजचं करायचंच. नाही जमलं तर नक्की अकरा वेळा तरी का होईना करायचं कुंकुमार्चन. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा.